तर बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईत पावसाची संततधार सुरू आहे. सकाळपासूनच नवी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस काही ठिकाणी बरसतोय, तर काही ठिकाणी संततधार सुरू आहे. धरण क्षेत्रात पाऊस पडल्यानं दिलासा मिळालाय. नवी मुंबईकरांना हा दिलासा मिळालाय. तर नवी मुंबईमध्ये संततधार सुरू आहे, मात्र नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस बरसलेला आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांना ही दिलासादायक बातमी आहे. मात्र सकाळपासूनच नवी मुंबईत सुद्धा संततधार सुरू आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस सुद्धा बरसतोय. तर संपूर्ण राज्याला मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. मुंबईत आणि कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, तर नवी मुंबईमध्ये सुद्धा संततधार पावसाला पहाटेपासूनच सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच या ठिकाणी काही ठिकाणी जोरदार पाऊस सुद्धा बरसतोय. त्यामुळे नवी मुंबईत सुद्धा काही सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. हवामान खात्यानं संपूर्ण राज्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज वर्तवलाय. त्यात कोकण आणि मुंबईत रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तर कोकणामध्ये अनेक नद्या नाल्यांना पूर सुद्धा आलेला आहे. नवी मुंबईत सुद्धा संततधार पाऊस सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडले. कविता, नवी मुंबईत पावसाची सध्याची स्थिती काय?
नक्कीच काल दिवसभराच्या विश्रांतीनंतर रात्रभर पावसाची जोरदार बॅटिंग जी आहे ती नवी मुंबईत पाहायला भेटते. रात्रीपासून पावसाची संततधार जी आहे ती चालू आहे. रिमझिम रिमझिम पाऊस जो पडत आहे त्यामुळे सखोल भागामध्ये पाणी अद्यापही साचलेले नाही आहे आणि त्याचबरोबर धरण क्षेत्रातही जे आहे चांगला पाऊस पडत आहे. नवी मुंबईकरांना त्यामुळे दिलासा भेटलेला पाहायला मिळतोय. रिमझिम पडणाऱ्या पावसामुळे जे आहे अद्यापही वाहतूक कोंडी किंवा रेल्वे रेल्वेवरती देखील कुठलाही परिणाम झालेला पाहायला मिळत नाही.
जी
जगदीश.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल.